नमस्कार, मी कल्याणी टिभे, म्हणजेच मुलगी पसंत आहे या मालिकेतली आराध्या, म्हणजे आता तुमच्यासाठी आलेली तारा. तर गेली खूप दिवस तुम्ही आराध्याला बघत आलात आणि आत्ता मी या ताराच्या गेटअपमध्ये आणि ताराच्या कॅरेक्टरमधले एपिसोडसुद्धा टेलिकास्ट होत आहेत. तर तुम्ही, मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की तुम्ही जसं आराध्यावर प्रेम केलं तसंच तारावर सुद्धा करतायत, मला माहिती आहे. सो सगळ्यात आधी तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमचं प्रेम आहे म्हणून आम्ही आहोत. सो तुम्ही आराध्याचे दोन ऑलरेडी ट्रान्झिशन्स बघितले होते. ती एका मिडल क्लास घरातली मुलगी होती, त्यानंतर ती यशोधरा सरनाईकांच्या मुलाबरोबर, श्रेयस सरनाईकबरोबर लग्न करून ती त्यांच्या घरात आली आणि तिच्या लुकवर तुम्ही इतकं प्रेम केलं ना, म्हणजे आराध्याच्या ज्या काही साड्या आहेत त्या सगळ्यांना खूप आवडायच्या. तिचं लुक सगळ्यांना खूप आवडलेत. खूप गोड दिसतेस ताई, तुझ्या साड्या खूप छान असतात. तर असं सगळ्यांनी त्या लुकवर प्रेम केलंय, त्या कॅरेक्टरवर प्रेम केलंय आणि आता तुम्हाला तारा दिसते. तर आजच मी आस्क मी क्वेश्चन असं सगळ्यांना विचारलं आणि सगळे म्हणाले की तारा पण तेवढीच छान आहे, म्हणजे आराध्याच्या अगदी अपोजिट कॅरेक्टर, ती खूप डॅशिंग आहे आणि ती सडेतोड उत्तरं देणारी आहे, ती कोणालाही घाबरत नाही जरी पाड्यावर राहणारी असली तरी. सो तो क्यूटनेस सगळ्यांना आवडतोय आणि मला खूप छान कॉम्प्लिमेंट्स आल्या की ताराची स्टाईल आणि ताराचा लुक पण सगळ्यांना खूप आवडतोय. सो माझी एक पंच लाईन आहे ताराची, एकच वायदा ताराचाच कायदा. सो ही पण सगळ्यांना खूप आवडते आणि ओव्हरऑल आमची मालिका सगळ्यांना खूप आवडते. सो मज्जा येते तारा कॅरेक्टर प्ले करायला. सगळ्यांनी बघितलंय की ती कशी डॅशिंग आहे, गॉगल काढते लावते आणि गाडी कशी रिपेअर करते. सो ती म्हणते की चहापासून मेकॅनिकपर्यंत सगळी कामं येतात या ताराला.
सो आता येणाऱ्या एपिसोडमध्ये थोडक्यात काय दाखवणार आहे?
येणाऱ्या एपिसोडमध्ये थोडक्यात हे दाखवणार आहेत की कसं तारा आराध्यासारखी दिसते आणि ती कशी, म्हणजे आपण असं म्हणतो की जगात सात चेहरे एकसारखे असतात. सो हे सगळं आपल्याला जाणवत असतं आणि आपण डे टू डे लाईफमध्ये जसं रिलेट करत असतो तसंच तारा आणि आराध्याच्या बाबतीत पण घडतंय आणि कुठेतरी जाऊन श्रेयस आणि आराध्याचं कनेक्शन परत दाखवतील. पण ही तारा आहे, सो प्रेक्षकांनी आराध्याला तारा म्हणून ॲक्सेप्ट, प्रेक्षक आता आराध्याला तारा समजताय की ताराला आराध्या समजताय हा पण एक मोठा प्रश्न आहे आणि त्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल. मुलगी पसंत आहे.
ओके, तू आताच सांगितलंस की सात चेहरे एकसारखे एका माणसासारखे दिसतात वगैरे, ते लहानपणापासून आपल्याला माहिती असतं.
हो हो.
सो तू कधी असं लहानपणापासून शोधायचा प्रयत्न केलाय का की माझ्यासारखा चेहरा कोणाचा असतो का?
<laughs> नाही, असा मी शोधण्याचा प्रयत्न केला नाहीये, पण असं वाटतं म्हणजे कुठेतरी बघ ना, आपल्याला बऱ्याचदा असं होतं की एखाद्या माणसाला बघून आपल्याला वाटतं की अरे हा हा ना त्या माझ्या एका मित्रासारखा दिसतो. सो असू शकतं मे बी, आणि तेच आपण आपल्या मालिकेत वापरलंय.
ओके. सो आता फ्रेंडशिप डे येतोय.
हां,
सो फ्रेंडशिप हा जो वर्ड आहे त्याचं डेफिनेशन काय, थोडक्यात काय सांगशील, तुझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे?
फ्रेंडशिप जर असं सांगायचं झालं तर it's an unconditional bond, ज्यात काहीच कंडिशन्स नसतात. म्हणजे माझ्या आयुष्यात मी खूप लकी आहे की माझ्याकडे खूप घट्ट मैत्री असलेले बॉन्ड्स आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत आणि ते सगळं जपत आले मी. सो ते इतकं अनकंडिशनल असतं की त्यात कुठल्याच कंडिशन्स आपण अप्लाय न करता ती नाती जपलेली असतात. So friendship is an unconditional bond for me.
Okay, आता तू जसं सांगितलं की फ्रेंड्स वगैरे तर भरपूर आहेत, पण असा एखादा मित्र असतो, मैत्रीण असते की भरपूरच असतात, पण तो एखादी मैत्रीण किंवा मित्र असतो त्याच्यासोबत आपण असं शेअर करतो, असं तुझ्या आयुष्यात लाईफमध्ये असं कोण आहे का की त्यांच्यासोबत तू शेअर करते?
हो, माझी एक मैत्रीण आहे अंकिता तरे. सो ती मला माझ्या ग्रॅज्युएशनला मला भेटली होती. So over the period of time आम्ही खूप छान बॉन्ड शेअर करत गेलो. तसे खूप मित्र आहे, पण जनरली आपण त्याच लोकांबरोबर गोष्टी शेअर करतो जे आपल्याला जज करत नाही किंवा आपल्या कंडिशन्सवर ते काही ओपिनियन्स फॉर्म करत नाही. सो अंकिता ही ती व्यक्ती माझ्या आयुष्यातली जिला मी जाऊन काहीही सांगितलं ना जगातलं तरी ती मला कधीच जज करणार नाही आणि ती माझ्या आयुष्यातली एक खूप छान गुड लिसनर आहे. So I love you Ankita.
Okay. Friendship डेचा एखादा आठवणारा जुना किस्सा वगैरे काय?
<laughs> खूप किस्से आहेत फ्रेंडशिप डेचे असे. सो <laughs> लहान असताना ना ते बँड्स बांधायचे खूप फॅशन होती आणि तेव्हा आई म्हणायची की हे फ्रेंडशिप डे काय मुळात तेच माहिती नव्हतं की फॉरेन कल्चरमधून आलं आहे आणि मी मराठी शाळेत शिकलेली मुलगी. तर एकदा मी तिच्याकडून पैसे मागितले होते की मला फ्रेंडशिप बँड विकत घ्यायचा आहे आणि तिने मला पैसेच दिले नव्हते. तर मला आठवतंय अजून पण लाल आणि पिवळ्या रंगाचे जे रिबिन्स असतात ते रिबिन्स मी घरी आणून मग कट करून आणि मग त्याच्यावर मार्कर्सने आणि स्केच पेनने सगळ्या मैत्रिणींचे नावं टाकून आणि मग त्यांना बँड्स बांधले होते. So <laughs> that is one of the most memorable एक किस्सा आहे माझा फ्रेंडशिप डेचा.
पण ते बँड असं त्याच्या व्यतिरिक्त असं हातावर वगैरे पण लिहायचं आणि पूर्ण हात वगैरे पण फिलअप करायचं मार्करने.
तेवढे आम्ही फॉरवर्ड झालो नव्हतो, कारण आम्ही शाळेत मुलींच्या शाळेत असल्यामुळे ते रेस्ट्रिक्शन्स असायचे. मुळात ते बँड्स वगैरे बांधणंच अलाव नव्हतं, पण कुठेतरी काहीतरी आपण बघून येतो आणि मग आपल्याला ते फॉलो करायचं असतं शाळेत असताना. मग ते बँड्स मला आठवत आहे की आम्ही खूप वर्ष बँड्स बांधलेत एकमेकांना.
ओके. सो आता फ्रेंडशिप डेबद्दल झालं, फायनली ऑडियन्सला काय सांगशील?
ऑडियन्सला मी माझ्या खरं तर तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत आणि सुरुवातीपासून आमच्या मालिकेवर तुम्ही खूप प्रेम करत आलात. आमच्या प्रत्येक भागावर तुम्ही प्रेम केलंय. आम्ही जे जे ट्रान्झिशन्स घेतलेत सिरियलमध्ये, जे काही बदल घडवलेत त्या सगळ्या बदलांना तुम्ही ॲक्सेप्ट केलंय, आम्हाला ॲक्सेप्ट केलंय. तर असंच प्रेम करत राहा, तुमच्या प्रेमानेच आम्ही मोठे होणार आहोत. तर आणि बघत राहा आमची मालिका मुलगी पसंत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. Happy friendship day.
Okay.